Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
17 जानेवारी 2025 रोजी राजेश परमार, राहणार जम्मू काश्मीर, यांनी आमच्या इथे तक्रार दिलेली होती की त्यांचा ट्रक इथे रात्री वास्तव्याला थांबलेला असताना त्यांच्या गाडीच्या टाकीमधनं 200 लिटर डिझेल चोरी झाल्याबाबत तक्रार दिलेली होती. त्यानुसार गुन्हा दाखल होता. त्यामध्ये वर्कआउट करून आमच्या टीमनी, आळेफाटा पोलिसांच्या टीमनी 5 आरोपींना अटक केलेली आहे. पाचच्या पाचही आरोपी हे MP मधील डिस्ट्रिक्ट शाजापूर येथील रहिवासी असून त्यांना आरोपींना अटक केलेली आहे. आतापर्यंत आरोपींकडून 200 लिटर डिझेल प्लस गाडी असं सर्व मिळून 15,25,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.